नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता लवकरात लवकर बघा तुम्हाला नेमकं आता काय भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, PM किसानसह अनेक योजना सरकार शेतकऱ्यांसाठी राबवत आहे. देशातील कोट्यावधी शेतकरी PM किसान निधी अंतर्गत 19व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. पण शेतकरी मित्रांनो, अशा परिस्थितीत आता केंद्र सरकारने परत हमी योजना सुरू केलेली आहे. याचा फायदा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. एक म्हणजे शेतीतील पीक काढल्यानंतर ते लगेच बाजारात विक्रीसाठी पाठवले जात नाही. अनेकदा बाजारात चांगला भाव मिळण्यासाठी शेतकरी हे धान्य घरी साठवतात. दोन, मात्र शेतकरी पुढील पीक आणि खर्चासाठी शेतकऱ्यांकडे पैसे उरत नाही. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना नाईलाजाने कमी भावात धान्याची विक्री करण्यास भाग पाडते. मात्र ही समस्या आता दूर होणार आहे. सरकार शेतकऱ्यांच्या शेताजवळच धान्य साठवण्यासाठी इलेक्ट्रॉनिक गोदामे उभारण्याची योजना आखत आहेत. यासाठी मोठ्या प्रमाणात निधीची तरतूद करण्यात आली आहे. केंद्रीय अन्न मंत्री प्रल्हाद जोशी यांनी सोमवारी इलेक्ट्रॉनिक गोदामाच्या पावलात्याचा लाभ घेऊन शेतकऱ्यांना पीक काढल्यानंतर कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी 1 कोटी रुपयांची क्रेडिट हमी योजना घेतलेली आहे. बँकेतही बँका शेतकऱ्यांना कर्ज देण्यास नकार देतात. अशा परिस्थितीत धान्य गोदामाच्या पावलावर हमी देऊन बँकेकडून शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून देण्याचा उद्देश या योजनेचा आहे. अन्न सचिव संजीव चोप्रा म्हणाले की सध्या 21 लाख कोटी रुपयांच्या एकूण कृषी कर्जापैकी कंपन्यांनंतरचे कर्ज केवळ 4 कोटी 40 कोटी रुपये आहे. सध्या इलेक्ट्रॉनिक अंतर्गत कर्ज फक्त 4 कोटी रुपये आहे. पुढील 10 वर्षात कंपन्यांचे कर्ज 5.5 लाख कोटी रुपयांपर्यंत वाढेल अशी आमची अपेक्षा आहे. त्यांनी भर दिला की हे लक्ष्य बँकिंग आणि गोदाम क्षेत्राच्या प्रयत्नांनी साध्य केले जाऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, गोदामाची नोंदणी काढवण्याची गरजाई किसान उपज निधी ऑनलाईन पोर्टलमार्फत सूचीबद्ध करणे आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांमध्ये हमीभावाबाबत जागरूकता निर्माण करणे, डिपॉझिट शुल्काचे पुनर्रोपण करणे आणि सध्याचे 5.800च्या पुढे गोदाम नोंदणी करणे वाढविणे यावरील सचिवांनी भर दिलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.